नमस्कार रसिक श्रोते हो, मी सोपानराव तुकाराम आटोळे, सौ Karishma Atole-Gawade या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष सहर्ष स्वागत. आपल्या ह्या लोकशाही राज्यामध्ये, लोकशाही देशामध्ये आज पक्षीय राजकारणाचा जर आढावा घेतला तर नेमकं कुठल्या पक्षात काय चाललंय, काय राजकारण शिजतंय हे सर्वसामान्यांना किंवा सूत्रांनाही समजत नाही. तेव्हा मी आज माझ्या आटोळ्यांच्या 'आठ'ओळ्या या सदरातून सुगावा या शीर्षकाखाली आपल्या पुढे माझे विचार थोडक्यात मांडत आहे. लोकशाहीत तपासली जाते मेजॉरिटी, लोकशाहीत तपासली जाते मेजॉरिटी, चालते ते कितीही असली डर्टी, चालते ती कितीही असली डर्टी. डोक्यात काय त्यापेक्षा मोजली जातात डोकी किती, डोक्यात काय त्यापेक्षा मोजली जातात डोकी किती. पक्षीय राजकारणाचा घेतला मागोवा, पक्षीय राजकारणाचा घेतला मागोवा, तर राजकीय पक्षात नेमकं काय चाललंय याचा लागेना सुगावा, तर राजकीय पक्षात नेमकं काय चाललंय याचा लागेना सुगावा. धन्यवाद. आपण जर या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपा करून या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.